नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेलं आहे सोया पनीर. मार्केटमध्ये मिळतं तसं प्रोटीनयुक्त सोयाबीन पनीर असते. बघू शकता की ते एकदम सॉफ्ट बनलेलं आहे. आपलं मलाई पनीर असतं त्याचप्रमाणे. तर सविस्तर माहिती सांगितलेली आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता एकदम मस्त बनलेलं आहे, सोपी पद्धत आहे आणि झटपट बनते. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे दीड कप सोयाबीन आपलं भिजत घातलेलं आहे रात्रभर. ह्या कपाने दीड कप घातलेलं आहे. यामध्ये अर्धा किलो पनीर आपलं सहज तयार होते. तर आता ह्याला चोळून चोळून ह्याचं वरचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे सर्व, म्हणजे एकदम आतमध्ये सोयाबीन पांढरे शुभ्र निघते. असं चोळल्यानंतर सर्व वरचं साल निघून जातंय. भरपूर भिजलेलं आहे व्यवस्थित. असं पाण्यावरती वर तरंगते आणि ते काढून घ्यायचे आपल्याला चोळून चोळून असं. हे बघू शकता वरचं टरफल सगळं निघून येते. तर आता हे सर्व काढून झालेलं आहे वरचं साल. आता आपला याला आपल्याला मिक्सरमध्ये याला फाईन असं बारीक करून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला याचं दूध बनवायचं आहे. आता माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे बघू शकता एकदम फ्रेश झाले आता. आता याला आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचंय म्हणजे छान बारीक होईल. चांगलं बारीक झाले, हे बघू शकता एकदम फाईन पेस्ट सारखं बनवायचे. अजून पाणी घालून फिरवून घ्यायचे म्हणजे आपल्याला गाळून त्यामधले दूध निघेल असे.
हे बघू शकता कसं घट्ट दुधासारखं झालंय. तर आता ह्याला आपल्याला पातेल्यावरती गाळणी ठेवली आणि त्यावरती एक कॉटनचा पातळ कपडा टाकायचा आहे आणि त्याला गाळून घ्यायचं आहे आपल्याला. याला असं हलवून हलवून गाळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यामधील असं दूध खाली पडतंय. तर अशा पद्धतीने हलवून हलवून गाळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे घट्ट झाल्यामुळे गाळल्या जात नाहीये. काढून घ्यायचंय वरचं आता राहिलेलं. परत एकदा आपल्याला पाणी घालून फिरवून घ्यायचंय. तर हे परत दुसऱ्यांदा फिरवले. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व सोयाबीनचं दूध काढून घ्यायचंय. सोयाबीनमध्ये खूप प्रोटीन असतं, फायबर असतं, त्यामुळे खूप पौष्टिक असतं सोयाबीन खाणे. आपण सोयाबीन वड्या वगैरे नेहमी भाजी बनवून खातच असतो, पण हे सोयाबीन कडधान्य आहे. ह्याला असं दाबून दाबून आपल्याला सर्व काढून घेतलंय त्यामधील. आता हे बघू शकता मस्त असं आपल्या दुधासारखं घट्ट दूध निघलेलं आहे. त्या वर वरती राहिलेलं काढून ठेवायचे आणि बाकीचे राहिलेले सोयाबीनचं परत आपल्याला अशाच पद्धतीने दूध काढून घ्यायचे.
तर हे एवढं पातेलं भरून दूध निघलेले आहे. तर ह्याला आपल्याला आता परत ह्याला उकळून घ्यायचंय. आता गॅसवरती ठेवलंय, आता गॅस पेटवायचा आहे आणि ह्याला सारखं हलवत राहायचंय. हे सोयाबीन असल्यामुळे खाली चिटकू शकते, त्यामुळे सारखं हलवायचंय. त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मी मीठ घातलंय, म्हणजे आपलं पनीर आहे ते आळणी होणार नाही. आणि सारखं हलवायचंय, बिलकुल सोडून नाही जायचंय कुठं. छान फेसाळलेला आहे, फेस येतो त्याला. आता उकळी यायला लागलेली, त्यामध्ये आपल्याला आता हा दोन लिंबाचा रस काढून घेतलाय आणि थोडंसं पाणी घातलंय तेवढंच ते घालायचं आपल्याला. आता दूध फाडून घ्यायचे, म्हणजे असं नासलं पाहिजे. आपण दूध कसं पनीर बनवण्यासाठी नासून घेतो तसंच करायचं, हलवायचंय. मस्त फुटलेलं आहे दूध आता, बघू शकता मस्त फुटलंय. ह्याला आपल्याला आता गाळून घ्यायचं. आपण पनीर बनवताना जसं दूध गाळून घेतो तशाच पद्धतीने एका भांड्यावरती गाळणी ठेवली आणि त्यावरती आपला कॉटनचा कपडा ठेवलाय, त्यामध्ये आता हे दूध टाकायचं आहे आपल्याला. बघू शकता एकीकडे पाणी आणि एकीकडे ते असं दुधासारखा प्रकार झालेला आहे. त्यातलं सर्व आपल्याला आता पाणी काढून घ्यायचंय.
त्यावरती अजून पाणी घालून आपल्याला लिंबाचा जो आंबटपणा आहे तो काढून घेण्यासाठी अजून पाणी घालायचे. बघू शकता कसं एकदम आपण दूध फाडून घेतो तसंच झालेलं आहे. छान धुवून घ्यायचंय त्याला. तर यातील सर्व पाणी निघलेलं आहे, असं पिळून घ्यायचे. गरम आहे अजून. तर आता याला असा चौकोनी आकार द्यायचा आहे आणि सेट होण्यासाठी त्यावरती अशी एक प्लेन डिश ठेवायची आणि उखळी ठेवलेली मी जड वजन, आणि ह्याला आपल्याला पाच ते सहा तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचे. तर पाच सहा तासानंतर बघू शकता हे मस्त सेट झालेलं आहे. आपल्या मलाई पनीर जसे सेट होते तसेच. आता आपल्याला थंड पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हे सेट होण्यासाठी परत फ्रीजमध्ये एक एक दीड तास ठेवायचे, भरपूर पाण्यात ठेवायचे. बघू शकता एकदम मस्त बनलेलं आहे. ह्याला आता फ्रीजमध्ये ठेवलंय. आता याला एक दीड तासानंतर मी फ्रीजमधून काढले. बघू शकता एकदम मस्त सेट झालेले. आता कट करून घ्यायचे. बघू शकता एकदम सॉफ्ट बनले, मस्त झाले. साईडचं थोडंसं कट केलंय आणि अशा मोठे मोठे क्यूब कट करून घेतले. बघू शकता कसं एकदम सॉफ्ट बनलेलं आहे आपल्या मलाई पनीर सारखे. वा, खूपच छान बनलंय.
तर हे दीड कप सोयाबीनमध्ये अर्धा किलो पनीर आरामशीर झालेलं आहे, बघू शकता. मस्त जबरदस्त. तुम्हाला कुठलं पनीर आवडतं, सोया पनीर की मलाई पनीर? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला मला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. मस्त झालंय, वा काय सुरेख दिसते. तर एकदा नक्की बनवा. आणि याची भाजी पण एकदम सेम लागते आपल्या मलाई पनीर सारखी. तर नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला.